या महाराष्ट्रातल्या ओबीसींना त्याच्यावरती हरकती घेण्याचा अधिकार आहे आणि तो आम्हाला द्या. मग कळाल की खरी सर्टिफिकेट कुठली आहेत आणि खोटी सर्टिफिकेट कुठली आहेत. अरे, आज आमचं आरक्षण गेलंय, कुणी काही सांगू द्या. सरपंच पदाचं आरक्षण अनेक गावातलं गेला. अरे, गावात एक दाखला दिला, सरपंचाचं आरक्षण गेला. पंचायत समितीच्या गणात एक दाखला मिळाला, पंचायत समितीचं आरक्षण गेला. जिल्हा परिषदेच्या एका गटामध्ये एक जरी दाखला मिळाला, अरे आमची कपॅसिटी नाही या लोकांच्या बरोबर लढायची, आम्ही गरीब आहोत. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी आरक्षणाची तरतूद केली. लोक आरक्षणाच्या वरती बोलतात की असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे. आता दळे साहेबांनी एक स्टेटमेंट केला, जर तुम्हाला आमच्या आरक्षणामध्ये घुसायचं असेल तर त्यांचं स्टेटमेंट अत्यंत महत्वपूर्ण आहे. या महाराष्ट्रातल्या संपत्तीचा आणि जमिनीचा समान वाटप करा. कशाला मला आरक्षण लागतंय? कशाला मला आरक्षण लागतंय? अरे, बाबासाहेबांनी यासाठी आरक्षण दिलंय आणि तुम्ही ते आरक्षण एका बाजूला कोर्टामध्ये म्हणता या ओबीसीचं आरक्षण 72 जमातीचं रद्द करा. कोर्टामध्ये केस चालू आहे. कोण आहे ही लोक याच्या पाठीमागं? एका बाजूला तुम्ही म्हणताय की कोर्टातून ओबीसीचं आरक्षण रद्द करा आणि दुसऱ्या बाजूला म्हणताय आम्हाला ओबीसीतून आरक्षण द्या. ही कसली काय भूमिका आहे? या भूमिका नेमक्या काही कळत नाहीत. आणि म्हणून यासाठी महाराष्ट्रातल्या ओबीसी ना एकत्रित आला पाहिजे. अरे, एका दिवसामध्ये तुम्ही नोंद सापडली का लगेच दाखला देताय? एवढी दुकानं उघडून ठेवली, दाखला द्यायची. अरे, माझा वडार समाजाचा भाऊ जेव्हा दाखला मागायला जातो तेव्हा तो 4-4 महिने हेलपाटा घालतो. त्याला म्हणताय तुम्ही 1961 पूर्वीचा शाळेचा दाखला द्या, जन्माचा. अरे, गेला का आमचा माणूस शाळेमध्ये? 1901 पूर्वी आमचा माणूस एका गावात राहत नव्हता. आता या 10 वर्षात कुठंतरी लोक एका गावात राहायला लागलेत. तुम्ही आम्हाला जन्माचा पुरावा मागता, तो पुरावा दिला का जमिनीचा पुरावा मागता? अरे, आमच्याकडे जमीन नाही.